जालन्यातल्याच परतूर गावातली गंगा सावंगी परिसरात सकाळच्या सुमारास जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे गावातल्या जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडी पाण्याखाली गेली आहे. जिल्हा परिषद शाळेसमोर गुडघ्यापासूनही अधिक पाणी साचलंय. त्यामुळे गावकऱ्यांनी जिल्हा परिषद शाळेतनं कागदपत्र बाहेर काढलेली आहेत. दरम्यान गंगा सावंगी गावामध्ये शेजारी गोदावरी नदी सुद्धा आहे, तीही दुथडी भरून वाहते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.